ज्या व्यक्तींनी शेतीमध्ये जे ऊसामध्ये जे भरपूर अनेक समस्या असूनही त्यांनी आपल्या एकट्या भूमी चार्जर लिक्विड आणि दुसरं काय वापरलं सर अजून याच्याबरोबर?
Grow. Grow.
Magic grow याच्याबरोबर जे त्यांना बाकीच्या भरपूर कन्सल्टन्सी असतील, बाकीच्या भरपूर कंपन्या असतील आणि त्या कंपन्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं का क्षारयुक्त ज्या पाणीसाठी आणि क्षारयुक्त जमिनीसाठी तुम्हाला बाकीचे जे फॉर्म्युलेशन जे आहे ॲसिड वगैरे सोडायचं तर हे तुम्हाला सोडावं लागेल, तेव्हाच ते सगळं सक्सेस होईल. आणि सरांनी आपलं यूट्यूबच्या माध्यमातूनच नंबर घेतला होता आपण आणि यूट्यूबच्या माध्यमातूनच सरांनी ठरवलं का भूमी चार्जर लिक्विड वगैरे मागवायचं.
हो.
तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवेलेबल नाही झाल्यामुळे सरांनी लातूर जिल्ह्यातून रोहन Sir, हां, ST पार्सलने आणलं होतं.
ST park.
ST पार्सलनी सरांनी <clears throat> Rohan सरांकडून घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर त्याचं पुढचं काय झालं आपण त्यांना त्या माध्यमातून आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार मुकेश सर.
सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव इम्रान शेख. मी राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा, बरं
मागच्या वर्षी मी शेतात नवीन विहीर खोदाई केलेली, त्यावेळी मला जवळपास एक 7 ते 8 फुटानंतर शाडू माती लागली.
बरं
ती शाडू माती शेतात पसरल्यामुळं, ती मृत माती असल्यामुळं शेतात माझं पीक हवं तसं उठेना झालं.
बरोबर
त्यावेळी मला बऱ्याचशा कंपन्यांनी सांगितलं की पाण्याचा तुमचा प्रॉब्लेम आहे, वॉटर कंडिशनर बसवायला पाहिजे, ॲसिड ट्रीटमेंट करायला पाहिजे. ह्या बऱ्याचशा गोष्टी मला त्यांनी सांगितल्या. पण मी सतत यूट्यूबच्या माध्यमातून शोधत राहिलो की आपल्याला काय करता येईल किंवा काय नवीन त्यात होईल. आणि यूट्यूबच्या माध्यमातून मला आपल्या कंपनीचं भूमी चार्जर लिक्विडचं मला माहिती मिळाली. त्यानंतर मी वापरल्यानंतर मला एक 8 ते 10 दिवसाचं त्यात विलक्षण बदल दिसून आला त्या पिकामध्ये.
बरोबर, हो
म्हणून मग मी काय केलं, परत 15 दिवसानंतर तोच फॉर्म्युला रिपीट केला. एकरी 2.5 ते 3 लिटर मी भूमी चार्जर आणि एकरी 1 लिटर ग्रो हे तुमचं कंपनीचं लिक्विड वापरलं.
हो, मॅजिक ग्रो, अच्छा, बरं,
सोबत 2 किलो गूळ आणि 2 लिटर ताक एकरी मी सोडलं.
बरोबर
विलक्षण असा बदल आता माझ्या ऊसामध्ये, पानं हिरवीगार, पानाची रुंदी वाढलेली आहे.
बरोबर
पेऱ्याचं जे साईज आहे त्यातही बराचसा फरक जाणवून आलेला आहे.
बरोबर,
आणि जो ठिबकनं पाणी सोडल्यानंतर माझ्या जमिनीवर जो पांढरा थर तयार होत होता तोही आता निघून गेलेला आहे.
अच्छा, क्या बात,
म्हणून मला शेतकऱ्यांना या माध्यमातून हेच सांगायचं आहे की मी वापरल्यानंतर मला मातीत आमूलाग्र बदल दिसून आलेला आहे. म्हणजे माती माझी जिवंत झालेली आहे.
बरोबर, क्या बात,
सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आहे.
बरोबर बरोबर, हां,
पिकापेक्षा माती जिवंत राहणं मला फार महत्त्वाचं होतं.
बरोबर,
आणि त्या काही फुटाच्या खालच्या माती मृत माती असल्यामुळं मला बऱ्याच लोकांनी सांगितलेलं की हे कमीत कमी 3 ते 4 वर्ष तुम्हाला त्या मातीचा त्रास होणार. पण आपल्या कंपनीचं भूमी चार्जर लिक्विड खरोखर मला अमृतासमान मिळालेलं, अमृतासमान.
क्या बात है, अरे वा, बर बर बर. नाही, हां,
आणि माझं पीक खरोखर आपल्या आशीर्वादानं खूप छान आलेलं आहे, खूप छान झालेलं आहे.
नाही, आता हे सगळे तुमचे प्रयत्न आहेत आणि शेतकरी मित्र या माध्यमातून एक अतिशयोक्ती म्हणता येईल, त्याग म्हणता येईल, त्याला त्याग हा शब्दच वापरावा लागेल.
सरांचा आज मॅडमचा मिसेसचा वाढदिवस होता, तरी सर आज शिर्डीला यासारखे एवढ्या लांबून कोल्हापूरवरून एवढ्या लांबून भेटायला आले आज. आज नाही सर, मला भेटायचंच आहे आणि ह्या माध्यमातून जो मला काही रिझल्ट आहे किंवा बाकीचे जो आमच्या क्षेत्रात आहे, म्हणजे कोल्हापूर जे असं क्षेत्र आहे, हातकणंगले वगैरे ह्या भागात 86-032 ऊसाची जास्त लागवड होती, बरोबर?
ऊसाचं लागवड.
म्हणजे आपण तो अच्छा.
ऊसपट्टा म्हणून ओळखला जातो कोल्हापूर जिल्ह्यात.
त्याच्यानंतर जर जे दुसरं तुम्ही कोणत्या तालुक्याचं जे नाव घेतलं, शिरोळ तालुका, त्याच्यामध्ये कोणती हे होती
शिरोळ तालुका. 265चं क्षेत्र जास्त आहे हां.
तिथं? अच्छा. आता तर जे तुम्ही जे म्हणताय याच्या पाठीमागच्या वर्षी ऊस होता का आपला?
नव्हता.
आपण पहिल्यांदाच लागवड केली का?
हां, म्हणजे मागच्या वर्षी खोडवं होतं, ते गेल्यानंतर शेत नांगरून परत आता यावर्षी लावण झाली.
हां, नवीन लागवड केली.
हां,
म्हणजे मागच्या वर्षी जे जे 2-3 वर्षाचे जे अनुभव आहे आणि आताचा जो अनुभव आहे त्याच्यात काय?
फार सरस पीक आलेलं आहे ह्या वेळचं.
अच्छा, म्हणजे बाकीचं तुम्हाला सांगितलं
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च फार कमी आलेला आहे मला.
ह्या माध्यमातून हे पण खूप छान आहे का, सगळ्यात महत्त्वाचा खर्च खूप कमी येतो. म्हणजे बऱ्याचशा कंपन्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतात का सर हे वापरा, ते वापरा, अमुक वापरा, पण आपण नॉर्मली आपण जे कल्चर तयार केलेलं आहे, ऑर्गॅनिक बेस तयार करायचा जो प्रयत्न केलेला आहे, त्या माध्यमातून सरांनी भूमी चार्जर असेल आणि लिक्विड असेल, मॅजिक ग्रो, एवढ्या याच्यावर सरांना खूप चांगल्या प्रकारे दोन प्रोडक्ट, मी बोलत असतो का खत आणि लिक्विड असू द्या, एवढ्या दोन प्रोडक्टवरती चांगला रिझल्ट येतो.
दोन प्रॉडक्टवरच
म्हणजे सरांना एवढं लांबून भेटून यायचं कारण किंवा समाधान आपण जे म्हणूया लिक्विडच्या माध्यमातून तुम्हाला. अच्छा, त्याच्यातून संदेश आपण जे म्हणतो का इतर आपण शेतकऱ्यांना जो संदेश देऊ इच्छितो, तसं मी हजारो शेतकऱ्यांना सांगत असतो का आपल्या महाराष्ट्राचे जे भूषण आमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री साहेब आहेत, आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या आज शेतीला जवळपास सगळ्यात सर्व शेतीला आपलं भूमी अमृत खत जात आहे सर. ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. म्हणजे शालिनीताई विखे पाटील ज्या ज्या आहेत ते म्हटले का आमच्याकडे 35-40 टनाच्या पुढं आमच्या याला ॲव्हरेज जात नाही. तर आपले जे वितरक आहेत तिथं काही शेतकरी आहेत त्यांचं 95 टन प्लस ॲव्हरेज निघालेलं आहे. मग ताईंना MD कारखान्याचे MD वगैरे यांना सगळ्यांना बोलून घेतलं आणि सगळ्यांना सांगितलं का एवढं ॲव्हरेज आहे कसं काय निघू शकतं. तर मग त्यांनी सांगितलं की यांनी भूमी अमृत खत वगैरे, भूमी चार्जर लिक्विड वगैरे वापरलेलं आहे. म्हणजे ह्या माध्यमातून तमाम हजारो शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत, जर तुम्हाला कमी खर्चामध्ये जर चांगले रिझल्ट येत असेल तर मला असं वाटतं वापरायला एकदा वापरायला तुम्हाला विश्वास ठेवायला काहीच अडचण नाही. म्हणजे सरांचं आज सकाळपासून वेट करताय सर, आता माझ्या अंदाजे 6, 6:30 वाजत आले, म्हणजे साऱ्या सकाळपासून सर वाट पाहत आहे. ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि लवकरच आपण सरांच्या प्लॉट व्हिजिटला जाणार आहोत. मी आता अपॉइंटमेंट वगैरे सगळं पाहिलं तर मंगळवार, बुधवार, गुरुवार 3 दिवस टाईम आहे. आपण सरांच्या शेती प्लॉटवर पण जाणार आहोत. तर जे बाकीच्या कंपन्या सांगत होत्या तर तुम्हाला त्याच्यात ॲसिड हे करावं लागेल, दुसरं अजून काहीतरी फॉर्म्युलेशन हे करावं लागेल, तेव्हा तो ऊस कुठंतरी येईल. पण सरांनी फक्त भूमी चार्जर लिक्विड आणि मॅजिक ग्रो याला खत वगैरे काय व्यवस्थापन केलं होतं?
मॅजिक लागवड टाकलेली होती मी रासायनिक थोडी, पण रिझल्ट जो आला तो हे वापरल्यानंतर.